ठिकाणी 1 लाख रुपयाचा मानकरी, कारण यात्रेचं मैदान आहे तर एक ना एक रुपया मिजून दिला जातो. कळावो बैलगाडी मालक सहाय्य करा झेंडेवाल्यास, कारण 7 बैलगाडी मालक आहेत आणि झेंडेवाला एकटा आहे, 14 बैल आहेत, 7 ड्रायव्हर, जवळजवळ या ठिकाणी 50 ते 60 सुट्टी मेकर, सर्वांचा या ठिकाणी जम फक्त एकट्या झेंडेवाल्याला बसवायचा आहे. सुटला हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य झरेकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा या ठिकाणी 7 गाड्या पळतोय, 7 गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे रैना आहे, अलीकडे सुंदर आहे, सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटला कोण टाप करणार, कोण झाला एक नंबरचा मानकरी? पलीकडे रैना आणि पाखऱ्या, अलीकडे भुंडा सुंदर आणि विठेकरांचा चेंडू. काटा किर लढत.
लय दिवसाचा संयम कामी आला. लक्षात घ्या, बैल पळत असतो फक्त या ठिकाणी, त्याला या ठिकाणी वाट पाहायला लागते आणि आज वाट पाहिली आणि त्याचे या ठिकाणी फळ मिळालं. सुंदर अशा गाडीनं एक नंबरचा मान पटकावला. बऱ्याच दिवसानंतर मालकाला गुलाल दिला, परंतु असा तसा गुलाल नाही, एक नंबर करून गुलाल दिला.
संयम पाहिजे. सांगली जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचंही या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी लाख मोल वेळाचा काढून उपस्थित, वेळ काढून उपस्थित झाल्या त्याबद्दल.